रोज मातीत ही कल्पना दुधाळ यांची कविता रोज मातीत राब राब राबणाऱ्या शेतकरी महिलेचे मनोगत या कवितेत व्यक्त झाले आहे आपला स्वतःचा जीव जणू मातीत रुजवावा इतक्या तेने शेतकरी स्त्री जेव्हा शेतात लावणीसारखी कष्टाची कामे करते तेव्हा कुठे शेतात गोंधनाच्या नक्षीसारखी हिरवाळी फुलू लागते आपल्या ओढग्रस्त संसाराला हातभार लावण्यासाठी उन्हातानाची परवा न करता शेतकरी महिला कांद्याच्या लावणीसारखी वा ऊसाच्या लागवडीसारखी अत्यंत कष्टाची कामे करत राहते सरी वाफ्यात वाद लावते बाई लावते नाही कांद ग जीव लावते बाई लावते नाही कांद ग जीव लावते बाई लावते काळ्या आईला हिरव गोंदते बाई गोंदते काळ्या आईला हिरव गोंदते बाई गोंदते रोज मातीत मी गनांदते नांदते बाई नांदते रोज मातीत मी गनांदते नांदते बाई नांदते फुलं सोन्याची झेंडू तोडते बाई तोडते फुलं सोन्याची झेंडू तोडते बाई तोडते नाही ग देह तोडते बाई तोडते नाही फुलग देह तोडते बाई तोडते घरा दाराला तोरण बांधते बाई बांधते घरादाराला तोरण बांधते बाई बांधते रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते ऊस लावते बेन दाबते बाई दाबते ऊस लावते बेन दाबते बाई दाबते नाही बेन ग मन दाबते बाई दाबते नाही बेनग मन दाबते बाई दाबते कांड्या कांड्यानी संसार सांदते बाई सांधते रोज मातीत मीघ नांदते बाई नांदते उन्हाताणात रोज मरते बाई मरते उन्हाताणात रोज मरते बाई मरते फिरवि होऊन माग उरते बाई उरते।